अखेर ठाणेकरांचं स्वप्न सत्यात उतरत आहे. नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज ठाण्यातील मेट्रो चार अ चार व चार अ च्या आपण बघू शकतो चाचणीला सुरुवात होणार आहे. मेट्रो मार्ग चार व चार अ च्या प्राधान्य स्थानके एम एम आर डी करणार तांत्रिक तपासणी आणि चाचणीला आपण बघू शकतो या ठिकाणी थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी थोड्याच वेळात दाखल होणार आहे. ही तपासणी पहिल्या टप्प्यामध्ये होणार आहे. एक मधील स्थानके आपण बघू शकतो गायमुख जंक्शन, गायमुख गाव, घोडबंदर रोड, कासारवडवली आणि विजय गार्डन अशी ही मेट्रो जी आहे ती धावणार आहे. आणि ही पहिली चाचणी खरं तर इतक्या वर्षांचा संघर्ष, मागील अनेक वर्ष ठाणेकर मेट्रोच्या प्रतीक्षेत होते आणि इतक्या संघर्षानंतर आपण पाहू शकतो खऱ्या अर्थाने ठाणेकरांचं स्वप्न जे आहे ते सत्यात उतरणार आहे. ही संपूर्ण तयारी आपण बघू शकतो अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे. मेट्रोला सुंदर फुलांनी सजविण्यात आलेला आहे. स्थानकावर आपण बघू शकतो गायमुख मेट्रो स्थानकावरती सध्या आपण आहोत आणि थोड्याच वेळात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या मेट्रोची चाचणी संपन्न होणार आहे. आणि मेट्रो कधी सुरू होणार हा ठाणेकरांचा सवाल आपण बघू शकतो. आणि आता हे ठाणेकरांचं स्वप्न जे आहे ते सत्यात उतरताना आपल्याला पाहायला मिळतंय. दोन हजार पंचवीसच्या अखेरीस मेट्रो ठाणेकरांच्या सेवेत दाखल होईल असं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं. आणि आज आपण बघू शकतो प्रत्यक्षात ही चाचणी जी आहे ती ठाण्यात सुरू होणार आहे. कुठेतरी लवकरच वाहतूक कोंडीपासून ठाणेकरांची मुक्तता होणार आहे. प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो ठाणेकरांना मिळणार आहे. आणि आज आपण बघू शकतो महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मेट्रो चार व चार अ चा टप्पा एक प्राधान्य विभागावर तांत्रिक तपासणी व ट्रायल रनला सुरुवात होणार आहे. आणि आपण बघू शकतो गायमुख जंक्शन या मेट्रोच्या रेल्वे स्थानकावर सध्या आपण आहोत आणि गायमुख गाव, घोडबंदर रोड, कासारवडवली, नंतर विजय गार्डन अशी ही मेट्रो धावणार आहे. ही चाचणी केली जाणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण ही अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आणि ठाणेकरांचं स्वप्न आपण बघू शकतो अखेर सत्यात उतरणार आहे. या मेट्रोची वैशिष्ट्ये असणार आहेत आधुनिक train control and management system याला असणार आहे, प्रवासी आपत्कालीन संपर्क यंत्रणा यासाठी असणार आहेत, स्वयंचलित अग्निशामक शोध प्रणाली या ठिकाणी असणार आहे. या मेट्रोमध्ये अडथळा शोध उपकरण या मेट्रोमध्ये असणार आहे.
सोबतच आपत्कालीन परिस्थितीत बाहेर पडण्यासाठी दरवाजा असणार आहे. ऑन बोर्ड सार्वजनिक उद्घोषणा व माहिती प्रणाली या अत्याधुनिक मेट्रोमध्ये असणार आहे. सोबतच ऊर्जा बचत करणारी पुनरुत्पादन ब्रेकिंग प्रणाली सुमारे यामुळे तीस टक्के बचत होणार आहे. आणि नक्कीच आपण बघू शकतो या मेट्रोमुळे प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो ठाणेकरांना मिळणार आहे आणि ठाणेकरांचं हे स्वप्न अखेर आपण बघू शकतो सत्यात उतरताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि थोड्याच वेळात प्रत्यक्षात या चाचणीला, या ट्रायल रनला जी आहे ती सुरुवात होणार आहे. गायमुख जंक्शन, गायमुख गाव, घोडबंदर रोड, कासारवडवली आणि विजय गार्डन अशी चाचणी होणार आहे. आणि अत्यंत ही महत्वपूर्ण अपडेट ठाणे लाईव्हच्या या विशेष लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आपण बघू शकतो सगळी ही तयारी करण्यात आलेली आहे. स्टेशनला, गायमुख स्टेशनला बघू शकतो मेट्रोच्या पूर्ण ही सजावट करण्यात आलेली आहे. आज घटस्थापनेचा दिवस आणि नवरात्र निमित्त आपण बघू शकतो ही प्रचंड मोठी भेट जी आहे ती ठाणेकरांना मिळताना आपल्याला पाहायला मिळते. गायमुख जंक्शन, गायमुख गाव, घोडबंदर रोड, कासार वडवली आणि विजय गार्डन या मेट्रोच्या स्थानकांवरती ही मेट्रोची चाचणी केली जाणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अगदी थोड्याच वेळात आपण बघू शकतो त्या चाचणीला सुरुवात होणार आहे. आणि गायमुख जंक्शन, सध्या आपण गायमुख जंक्शन या मेट्रोच्या स्थानकावरती आहोत. येथून पुढे गायमुख गाव या मेट्रोच्या स्टेशनवर, त्यानंतर पुढे जाऊन घोडबंदर रोड, कासारवडवली आणि विजय गार्डन या मेट्रोच्या स्थानकांवरती ही ट्रायल रन होणार आहे, ही चाचणी होणार आहे. आणि आपण बघू शकतो एम एम आर डी एचे हे अधिकारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. संपूर्ण चाचणी त्यांच्या माध्यमातून केली जाते. कामाचा आढावा सर्व अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात येतोय. महा मुंबई मेट्रो आपण बघू शकतो या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे. एम एम आर डी एचा फलकही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हे सगळे अधिकारी, इंजिनियर्स आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातून संपूर्ण अंतिम चाचणी या ठिकाणी करण्यात येते. आणि थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील या ठिकाणी दाखल होणार आहेत. ठाणे लोकसभेचे खासदार संसदरत्न नरेश म्हस्के देखील या ठिकाणी दाखल होणार आहेत. सोबतच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे देखील या ठिकाणी दाखल होणार आहेत. आणि या सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये, एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि आपण बघू शकतो अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो ही संपूर्ण तयारी अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. मेट्रोची सुंदर अशी आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. फुलांनी मेट्रोला या ठिकाणी सजविण्यात आलेलं आहे आणि ठाणेकरांचं स्वप्न अखेर बघू शकतो आपण पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळतंय. या वर्षाच्या शेवटपर्यंत मेट्रो ठाणेकरांच्या सेवेत दाखल होणार आहे आणि आज आपण बघू शकतो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, खासदार नरेश म्हस्के असतील, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक असतील, या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शुभ हस्ते हा शुभारंभ होणार आहे आणि ठाण्यातील मेट्रोला आपण बघू शकतो चालना मिळणार आहे, गती मिळणार आहे आणि ठाणेकरांचं स्वप्न सत्यात उतरताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि लवकरच मेट्रो मार्ग चार व चार अ चार आपण बघू शकतो कामाला सुरुवात होणार आहे. सेवेसाठी ही मेट्रो सेवा ठाणेकरांच्या सेवेत दाखल होणार आहे आणि आपण बघू शकतो संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे. थोड्याच वेळात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण बघू शकतो हा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि ही मेट्रो आपण बघू शकतो आपल्याला पाहायला मिळते. ठाणेकरांचं स्वप्न आपण बघू शकतो सत्यात उतरताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि इथेच याच ठिकाणी आपण बघू शकतो थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये या मेट्रोच्या कामाचा शुभारंभ होणार आहे, श्री गणेशा होणार आहे आणि ही सगळी तयारी आपण बघू शकतो पूर्ण झालेली आहे आणि मेट्रोला सुंदर असे फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने परिपक्व असणारी ठाणेकरांची मेट्रो आपल्याला पाहायला मिळते आणि थोड्याच वेळात ट्रायल रनला, चाचणीला सुरुवात होणार आहे. संपूर्ण आपण बघू शकतो परिसरामध्ये सुरक्षेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण यंत्रणा सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. या उद्घाटन प्रसंगाची प्रत्येक अपडेट, प्रत्येक घडामोड Thane Liveच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.